बातमी आहे पुणे शहरातील कोथरूड वनाज मेट्रो स्टेशनच्या जवळील असणाऱ्या या स्कीमवरती आज सकाळपासून या ठिकाणी सुरू असलेल्या या बांधकामावर सर्व ठिकाणी धुळीचं साम्राज्य पसरलेलं होतं. येणार येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या धुळीचा सामना करावा लागत होता. ज्येष्ठ नागरिक, वृद्ध नागरिक यांचं आरोग्य या धुळीमुळं धोक्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने या बांधकामाकडे होणाऱ्या संबंधित विभागाच्या कोणत्याही अधिकाऱ्याचे लक्ष नाही असं मात्र यातनं निदर्शनात आलं. संबंधित बांधकामाच्या ठिकाणी संपर्क साधला असता हा नंबर या ठिकाणी नाही असं या वेळेला कळवण्यात आले. या ठिकाणी होणाऱ्या बांधकामाकडे संबंधित विभागाचे अधिकारी लक्ष देतील का हा एकच प्रश्न उभा राहतो.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.